लेक्चरमध्ये आपण काय काय बघलं, त्याच्यामध्ये मसल काय असतात, मसलचे तीन प्रकार बघितलो, त्यामध्ये कोणते striated muscle, non striated muscle आणि कार्डियाक मसल. कम्प्लिटली रिव्ह्यू केलेला आहे आपण, समजलेला आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला बघायचंय structure of the striated muscle. ठीक आहे, कशा पद्धतीने स्ट्रायटेड मसल बनलेला आहे. बघा, सगळ्यात महत्वाचा आता जो हा स्ट्रायटेड मसल आहे, तुम्हाला नावं माहित असतील यांचे. स्ट्रायटेड मसलचं दुसरं जर नाव म्हटलं तर तुम्ही याला म्हणताय इनव्हॉलंटरी. काय म्हणतो आपण यांना? इन, बरोबर आहे का? चूक आहे. याला आपण काय म्हणतो? व्हॉलंटरी म्हणतो. They are called as the voluntary muscles. त्यासोबतच दुसरं अजून नाव काय आहे त्याचं? स्ट्रायटेड मसल. अजून त्याचं आवडतं नाव म्हणलं तर स्केलेटल, स्केलेटल, स्ट्रायटेड आणि व्हॉलंटरी. आपण ऑलरेडी बघलो ना, व्हॉलंटरी म्हणजे काय, जे आपल्या विशवर इच्छेनुसार आहे ना, स्केलेटनच्या वरती असायला पाहिजे, त्याच्यामध्ये स्ट्राटा पाहिजे, स्ट्रॅटिएटेड. बरं, मल्टी न्यूक्लिएटेड असतात की युनिन्यूक्लिएटेड? मल्टी, कारण की बरेच कामं करायचे असतात ना, म्हणून आपण लक्षात ठेवण्यासाठी मल्टी न्यूक्लिएटेड म्हणलोय. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये काय काय घटक आहेत. पहिल्यांदा जो घटक या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, जे स्केलेटल मसल असतात they are made up of many muscle bundle. त्यांच्यामध्ये काय प्रेझेंट असतात? मेनी मसल बंडल प्रेझेंट असतात. They are called as the fascicles. या ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक आहे, फॅसिकल्स सिम्पली. ओके, फॅसिकल्स म्हणजे काय? Muscle bundle. Okay, आता हे जे फॅसिकल असतात they are connected to, just like this, they are connected to each other by the collagenous connective tissue and that that tissue layer is called as a fascia. Okay, collagenous connective tissue जे आहे त्याला काय म्हणतो? फॅसिया. म्हणजे fascicles are connected to each other by the collagenous tissue called as the fascia. And each fascicle म्हणजे आता जे each muscle bundle आहे that contains many muscle fiber, त्यांच्यामध्ये अनेक मसल फायबर आहेत. ओके, म्हणजे फॅसिकल्स, फॅसिया आणि मेनी मसल बंडल्स. ठीक आहे, इमेज जर तुम्ही इथं बघितलं प्रॉपरली तुम्हाला या ठिकाणी समजून जाईल की हा काय एक स्मूथ मसल, स्केलेटल मसल आहे. ओके, शेप पण तसं दिसतो ना स्केलेटल मसल, आणि त्याच्यामध्ये हा काय टोटली एक मसल फायबर आहे. म्हणजे त्यामधलं काय हा मसल फॅसिकल आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा व्हाईट व्हाईट कलर दिसतो ना, तो व्हाईट कलर म्हणजे फॅसिया. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही छोटे छोटे बघले तर तो काय असणार आहे या ठिकाणी बघा, they are called as the muscle, या ठिकाणी मसल फायबर. आणि मसल फायबरच्या मध्ये कोण असतात? मायोफायब्रिल, त्यालाच मायो फिलामेंट सुद्धा म्हणतात. हे आपण मागच्या लेक्चरमध्ये बघले, तरी पण या ठिकाणी रिवाइज करतो. ठीक आहे, जे मसल फायबर्स आहेत they are lined by plasma membrane. जे मसल फायबर आहेत ते लाईन आहेत एकमेकांशी by the plasma membrane, they are called as the sarcolemma. आणि त्याच्यामध्ये जे फ्लुइड प्रेझेंट आहे the plasma membrane of striated muscles असं आपण म्हणू शकतो, किंवा स्मूथ मसल, स्ट्रायटेड मसल्स, त्यालाच आपण काय म्हणतोय, मसल फायबरचा जो प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे त्याला सार्कोलेमा म्हणतात. आणि सार्कोलेमाच्या मध्ये जो सायटोप्लाझम आहे त्याला काय म्हणतात? सार्कोप्लाझम म्हणतात. आणि प्रत्येक each muscle fiber contains parallelly parallelly arranged what?
मायोफिलामेंट. त्यालाच काय म्हणू म्हणतो आपण मायोफायब्रिल्स. मायोफायब्रिल आणि मायोफिलामेंट सारखेच आहेत. ठीक आहे, इथं बघा तुम्ही सार्कोलेमा म्हणजे ते आतमधलं सार्कोप्लाझम, सार्कोलेमा एकमेकांसोबतचे घटक आहेत त्या ठिकाणचे. हा काय आहे? मायोफायब्रिल. त्यानंतर हा काय आहे? सार्कोलेमा. आणि सार्कोलेमाच्या आतमध्ये जे फ्लुइड असते आपण त्याला काय म्हणतो? सार्कोप्लाझम. आणि हा काय त्याचा मसल फायबर, हा मसल फॅसिकल आणि हा स्केलेटल मसल. खूप छान आहे बघा, skeletal muscle, muscle fascicle, muscle fibre. आणि याच्यानंतर काय ते म्हणजे तुम्हाला सिक्वेन्स मिळून मिळाला. स्केलेटल मसल एक नंबर, मसल फायबर दोन नंबर, मस सॉरी मसल फॅसिकल दोन नंबर, मसल फायबर तीन नंबर आणि त्यानंतर आहे माय. मला सांगशाल का तुम्ही एक एक? ठीक आहे, सगळ्यात अगोदर मी काय लिहिल या ठिकाणी? काय लिहिल? Skeletal muscle, skeletal muscle. त्याच्यानंतर काय रे? फॅसिकल्स ना. त्याच्यानंतर मसल फायबर्स, त्याच्यानंतर मायोफिलामेंट, त्यालाच आपण मायो फायबर्स म्हणतो, myofilament or they are called as a myofibril. Okay, तर तुम्हाला विचारलं की बाबा फॅसिया कुठं प्रेझेंट असेल तर ते कुठं प्रेझेंट असणार आहे? या ठिकाणी. ओके, फॅसिकलच्या ठिकाणी. ओके, I think तुम्हाला हे समजलेलं आहे. त्यानंतरचा जो घटक आहे प्रत्येक मायोफायब्रिल, आता मायोफायब्रिल म्हणजे सगळ्यात छोटा युनिट आला बरं. या ठिकाणचा मायोफायब्रिल काय? सगळ्यात छोटा युनिट, स्केलेटल मसलचा सगळ्यात छोटा युनिट म्हणजे कोणता आहे त्या ठिकाणचा? मायोफायब्रिल आहे. आता या मायोफायब्रिलवर अल्टरनेट, एक झालं की एक, त्याला आपण अल्टरनेट म्हणतो, लागोपाठ सुद्धा म्हणतोय. एक डार्क असतो त्याला म्हणतात तो म्हणतो आपण ॲनिसोट्रॉपिक, त्याला म्हणतात ए बँड. आणि जो लाईट स्ट्रॅच्युएशन असते त्याला आपण म्हणतो आयसोट्रॉपिक किंवा त्याला काय म्हणतो I band. आणि this is due to, या ठिकाणी दोन प्रकारचे फायब्रस कनेक्टिव्ह कॉन्ट्रॅक्टाईल प्रोटीन असतात, एकाचं नाव असतं ॲक्टिन आणि दुसऱ्याचं नाव असते मायोसिन. ओके, जर तुम्ही इमेज बघलो तर बघा हा टेंडॉन. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल सर टेंडॉन काय असतो? Tendon is the connecting tissue between, या ठिकाणी बोन असतो आणि हा आहे मसल. मसल आणि बोनला जोडवण्या जोडण्याचं काम कोण करतात? टेंडॉन. याला बीटीएम लक्षात ठेवायचं, बीटीएम. बी म्हणजे बोन, टी म्हणजे टेंडॉन आणि एम म्हणजे मसल किंवा एम टी बी, तुम्हाला जसं वाटतं तसं लक्षात ठेवा, बीटीएम किंवा एमटीबी. ओके, म्हणजे टेंडॉन काय? It is the connecting link or the connection between the muscle and the bones. लक्षात राहील. बरं, लिगामेंट माहिती आहेत का? Ligament is the connection between muscle and muscle. दोन मसलला जोडण्याचं काम करतात लिगामेंट, आणि एक बोन आणि एक मसलला जोडण्याचं काम करतात tendon. They are also connective tissue. Okay, त्यानंतर याच्यामध्ये ब्लड वेसल असतात, त्या हा फॅसिकल आहे, फॅसिकलच्या मध्ये मसल फायबर आहे, त्याच्यानंतर मायो फायब्रिल आहे. मग मायोफायब्रिलला आपण इथं कट करून घेतला तर आपल्याला समजले की बाबा याच्यावर अल्टरनेट डार्क आणि लाईट बँड आहेत. ओके, एवढं समजलं? सार्कोमेअर समजलेलं आहे तुम्हाला. हा I band, A band, myosin, actin काय आपण बघूयात पुढे. आता या ठिकाणी जो I band आहे ना, I band तो त्याच्यामध्ये असणार आहे ऍक्टिन प्रोटीन. कोणतं प्रोटीन? ऍक्टिन. आणि ए बँड मध्ये असणार आहे ऍक्टिन अँड मायोसिन असते, बट मेजॉरिटी काय असणार आहे? मायोसिन. त्याला आपण ॲनिसोट्रोपिक म्हणतो ना, डार्क असतो तो कोणता वाला? ए वाला, मायोसिन वाला. ठीक आहे. They are arranged in which parallel to each other. तुम्ही इथं बघला ना, they are parallel to each other आहेत ना एकमेकाला पॅरलल. तुम्हाला पॅरलल लाईन्स माहित आहेत, त्याच पद्धतीने या ठिकाणी कसे आहेत ते एकमेकांशी पॅरलल आहेत. ठीक आहे, आपण बघूयात पुढे अजून. ओके, ए बँड, आता या ठिकाणचा जो ए बँड आहे, ठीक आहे, A band bears a lighter middle region. तुम्हाला इथं ए बँड कुठे दिसतोय का रे? हा बँड टोटली. ओके, याच्यामध्ये lighter middle region, middle region एकदम लाइटर दिसतो. त्या ठिकाणी कोणता बँड म्हणतात त्याला? म्हणजे एवढा लाइटर आहे ना त्या ठिकाणी. Okay, and it is formed only by the myosin. Okay, a thin dark line, they are called as the M line, runs through the center of the, या ठिकाणी आहे कमी आहे ना इथं, ही कोणती आहे? मायोसिन. आणि आपल्याला माहिती आहे मायोसिनला आपण सिम्पली कोणती लाईन म्हणतोय? एम लाईन म्हणतोय. त्यानंतरचा जो घटक आहे I band, हा बायसेक्ट झालेला आहे कोणत्या लाईन न? ऑलरेडी सांगितलेलं आहे, जो I band आहे ना, हा I band हा बायसेक्ट झालेला आहे कोणत्या लाईन न? इथे दिसतंय का तुम्हाला? ओके, मी सिम्पली असं ड्रॉ केलं होतं, त्याला झड झेड लाईन म्हणतात. And region between the two Z line, they are called as the the region between the two Z line, sorry what, हा Z line, they are called as the sarco. सांगितलेलं आहे ना, झेड म्हणजे एंड, तिथून नवीन सुरुवात, म्हणजे दोन झेड मधला जो भाग असतो त्याला काय आपण म्हणतो? सार्कोमेअर म्हणतोय. सार्कोमेअर मध्ये जे फ्लुइड प्रेझेंट असतो आपण त्याला काय म्हणतोय? सार्कोप्लाझम म्हणतोय. Sarcomeres are structural functional unit of a muscle. Which of the following is the structural functional fundamental unit of the muscle म्हटल्यानंतर तुम्हाला उत्तर आलं पाहिजे सार्कोमियर, कारण की ज्या गोष्टी घडणार आहेत ते कुठं घडणार आहेत? सार्कोमियर मध्ये. आता तुम्हाला हे जे स्ट्रक्चर दिसते ना, हे एवढं स्ट्रक्चर, हे दोन झेड लाईन मधलं जे स्ट्रक्चर आहे ते टोटली काय आहे? म्हणजे कॉन्ट्रॅक्शन, रिलॅक्सेशन जे काय होणार आहे मसल मध्ये हे पहिल्यांदा इथं होईल, म्हणून त्याला स्ट्रक्चरल फंक्शनल युनिट म्हटलेलं आहे. त्याचं कारण समजलं का? ठीक आहे, पुढे. त्यानंतर I band is bisected by the which line? Z line. हे सार्कोमेअर समजले तुम्हाला. या ठिकाणी ही जी इमेज आहे ना, ही करेक्ट इमेज आहे, मायक्रोस्कोपचा युज करून काढलेली. बघा इथं ही झेड लाईन आहे. ही कोणती लाईन आहे रे? झेडच आहे ही. म्हणजे दिसत नाही का तुम्हाला? बघा बरं, या दोन्ही सारख्या दिसतात का? दिसतात ना? ही कोणती लाईन असेल? ही कोणती लाईन असेल? सेंटर मधली कोणता असेल? लगेच इथं कोण असेल? मग हा दोन दोन झेड मधला भाग जो असतो त्याला काय म्हणतो? सार्को ओके, ते रिअल इमेज आहे टेक केलेली. ठीक आहे. त्यानंतर हा I band, दोन आय बँडला बायसेक्ट कोण करते? झेड लाईन ही अशी होती ना, हा I band आहे ना. ओके, आणि हा ए बँड आहे. तुम्हाला अजून डीप मध्ये समजून जाईल. जाऊयात पुढे. पहिला जो फिलामेंट आहे ऍक्टिन फिलामेंट, आपण बघलो ना, याला फिलामेंट म्हटलं जाईल किंवा प्रोटीन म्हटलं जाईल. दोन प्रोटीन असतात, एक थिन असतो, एक थिक असतो. त्यातला थिन म्हणजे कोण आहे? ऍक्टिन आहे. ओके, अँड ऍक्टिन फिलामेंट हा सुद्धा बनलेला असतो दोन फिलामेंट पासून. ऍक्टिन फिलामेंट सुद्धा कशापासून बनलेला असतो? दोन गोष्टीपासून बनलेला असतो. त्या गोष्टी कोणत्या आहेत बघा. त्यातला filament F actin which double helix, ते कसं असणार आहे? Just like our D N A strand सारखा असतोय, डबल हेलिक्स. मे बी इथे इमेज असेल पुढे, हो का या ठिकाणी. ओके, डबल हेलिक्स आहे ना, डबल हेलिक्स म्हणजे दोन गोष्टी त्या ठिकाणी असणार आहे. Okay, F actin is the polymer of globular G what actin. Globular म्हणजे गोलाकार, गोलाकार बघा, हा एक दिसतोय, हा दोन, तीन, हे ग्लोबुलर आहेत. आणि याच्यापासून ही अशी एक रेष, त्यानंतर ही दुसरी, म्हणजे एक एफ वन आणि दुसरा एफ टू. हे कोण आहेत? ऍक्टिन आहेत. आणि actin contains other two proteins. Okay, actins मध्ये अजून किती दुसरे दोन प्रोटीन आहेत. त्यातला जो पहिला आहे त्याला म्हणायचं ट्रोपो आणि दुसरा आहे तो ट्रोपो. ओके, ट्रोपोमायोसिन आणि ट्रोपोनिन हा घटक आहे बघा. हे एफ ऍक्टिन आहे, हा ट्रोपोमायोसिन आहे आणि हा ट्रोपोनिन आहे. आता यांच्याविषयी आपण बघणार आहोत पुढे या ठिकाणी. Two filament of the tropomyosin, कोणते दोन फिलामेंट? या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी दोरीसारखा जो भाग दिसतोय ना, हा आहे ट्रोपोमायोसिन. त्या ग्लोबुलर प्रोटीनला बांधून ठेवण्याचं काम करतो, held together. Okay, that two filament that is a tropomyosin run along the grooves of the F actin of the double helix. And हे एवढंच आहे, त्याचं काम काय आहे? त्या ग्लोबुलर प्रोटीनला हेल्ड करणं, तिथं ठेवणं. ओके, पण ट्रोपोनिन हा जो घटक आहे, ट्रोपोनिन अनदर प्रोटीन असतो ऍक्टिन मध्ये असणारा, त्याच्यामध्ये किती युनिट असतात? तीन सब युनिट असतात. And it is located at a regular interval on the tropomyosin. Statement येऊ शकतं तुम्हाला की troponin is present on a irregular manner on a tropomyosin, ते चुकीचं आहे. टोटल त्या ठिकाणी कसं असणार आहे? रेग्युलर इंटरव्हल मध्ये त्या ठिकाणी प्रेझेंट असणार आहे. इन the resting state, आता रेस्टिंग स्टेट म्हणजे अशी स्टेट त्या टाइमला आहे ना कॉन्ट्रॅक्शन पण होत नाही, रिलॅक्सेशन होत नाही, जसं आहे तसंच. A sub unit of the troponin mask, mask म्हणजे त्याच्यावर येऊन, मास्क म्हणजे तुम्हाला समजतं ना एखादी गोष्ट काय लपवणं, मास्क करणे त्याच्यावर. ठीक आहे, सपोज ही पेन आहे, याच्यावर मी काय केलं, हा माझा हात आहे लपवले, I mask my hand on the pen, आपण असं म्हणू शकतो. सेम हा troponin mask the binding site. आता बाइंडिंग साईट म्हणजे त्या ठिकाणी येऊन काहीतरी चिटकणार आहे. Binding site for myosin on the actin filament. हे काय आपण आता बघूयात. तुम्हाला एवढं समजलं का ऍक्टिन काय, एफ वन पार्टिकल काय आहेत, F one, F two, myosin, troponin, sarcolemma, sarcoplasm, okay, sarcomere, हे सगळ्या गोष्टी समजल्या तर आपण जाऊया पुढे. दुसरा घटक आहे मायोसिन.
आता जो मायोसिन फिलामेंट आहे, that myosin filament is the polymer of many monomeric protein, they are called as the meromyosin. That is काय म्हणतात? मिरो. तिथं ग्लोबुलर होतं आणि इथं कोण आहे? हे सोपं का होतं माहिती आहे का? मायोसिन, मिरोमायोसिन सोपं आहे. ठीक आहे. आणि मिरोमायोसिन त्याला सुद्धा किती पार्ट आहेत? दोन पार्ट आहेत. त्याला किती होते? तीन होते, दोनच होते. ऍक्टिनला किती पार्ट होते? दोनच होते ना. कोणते? हा, आणि मायोसिनला पण किती भाग आहेत? दोनच आहेत. त्यातला जो पहिला आहे त्याला म्हणायचं हेवी मिरोमायोसिन, त्याला एच एम एम. काय? हेवी मिरोमायोसिन और क्रॉस आर्म, त्याला globular head and and short arm. या ठिकाणी तुम्ही बघला का सापासारखं दिसतंय एक, त्यानंतर दोन, हे जे आहे ना हे स्ट्रक्चर आहे एच एम एम, याला क्रॉस आर्म म्हणतात आणि हा जो रिजन असतो तो हेड असतो. समजायलंय? हा हे स्ट्रक्चर कोणाचं आहे? मायोसिनचं स्ट्रक्चर आहे. ठीक आहे. हेवी मिरोमायोसिन त्याला आपण एच एम एम किंवा त्याला आपण क्रॉस आर्म आहे काय तर cross arm, okay, cross arm globular head. याचं ग्लोबुलर हेड गोलाकार हेड आहे का थोडस, म्हणून त्याला काय म्हणले globular head plus short arm. म्हणजे या ठिकाणी जर गेलं तर ही शॉर्ट आर्म आहे त्याचं. अँड it project outwards, म्हणजे बाहेर निघाल्यासारखं दिसतंय. दिसायला ना इमेज मध्ये तुम्हाला? It project outwards. And light meromyosin or the M M M that is the tail. ती काय आहे? टेल. म्हणजे तुम्हाला हे इमेज थोडस मी सांगेल कशा पद्धतीने आहे. पहिली गोष्ट, हे जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर आहे मायोसिनचं. मायोसिनचे दोन भाग पडतात, त्याचा हेड हा एक भाग पडतो, दुसरा टेल. हेड डोकं जडच असतं म्हणून त्याला एच एम एम म्हणतात. क्रॉस्ड स्ट्रक्चर असतं, ठीक आहे, क्रॉस्ड. आणि एल एम एम हा भाग कोणता असतो? टेलचा असतो. एवढी गोष्ट समजली, ठीक आहे. मग लाईट मिरोमायोसिन हा टेलचा भाग आहे, हेवी मिरोमायोसिन हा हेडचा भाग आहे. मग क्रॉस्ड कोण आहे या ठिकाणचा? हा भाग पहिला क्रॉस्ड आर्म कोणाचा असणार आहे? टोटली एच एम एम चा. ओके, म्हणजे हेडचा भाग. अंडरस्टँड एवढं? ठीक आहे. तुम्ही इथे इमेज जर बघला ना वरची पण, ठीक आहे, इथं आहे मायोसिन मॉलिक्युल, बघा ही टेलचा भाग आहे एच एम एम आणि हेडचा भाग आहे. ओके, आणि या ठिकाणी हे मायोसिनचे हेड बघा किती मायोसिनचे हेड आहेत प्रत्येकाचा. हा हेड एक आहे, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आहे ना. तेच तर काम आहे ना, कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन त्याच्यासाठी. ठीक आहे, यांचं काम आहे. पण अगोदरचं आपण स्ट्रक्चर काय बघलं? ट्रोपोनिन, ट्रोपोमायोसिन हे दोघे इंटरकनेक्टेड असतात. ते कशा पद्धतीने आहेत आपण ते पुढे बघणार आहोत. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा मायोसिनचा पुढचा भाग. आता जो ग्लोबुलर हेड आहे ना, त्याचं डोकं जे होतं, सापाचे डोळे कुठे असतात?
डोक्यापाशी असतं ना. तसंच हे सापासारखं तुम्हाला स्ट्रक्चर दिसणार ना, मग या ठिकाणी काय असतात, ग्लोब्युलर हेडला एक ऍक्टिव्ह एटीपेस एन्झाईम नावाचं एक साईट असते. काय असतं या ठिकाणी? Active A T Pase enzyme. The globular head is an active, तो ऍक्टिव्ह करतो A T Pase enzyme and it has the binding site for A T P and active sites for the actin. बघा, binding site for the A T P म्हणजे एटीपी त्या ठिकाणी येऊन बसतोय. आता एटीपी म्हणजे काय? ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट. जी आपण जसं इंडियामध्ये राहतो, आपल्याला एखादा व्यवहार करायचा आहे तर आपण रुपयामध्ये करतो ना, शंभर रुपये दोनशे रुपये जे काय आहे. तसंच आपल्या शरीरामध्ये जर तुम्हाला काही व्यवहार करायचा असेल, एखादं कार्य करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लागतात एटीपी आणि ती करन्सी आहे, त्याला energy currency of the body body म्हणतात. आलं का लक्षात? मग ती एटीपी साठी एक साईट असते. साईट म्हणजे जागा, म्हणजे तो एटीपी इथे येऊन बसायला पाहिजे, एटीपी बाइंडिंग साईट. ओके, त्यासोबत ऍक्टिव्ह साइट्स फॉर ऍक्टिन असतात. आठवते का ऍक्टिन कुठं होतं? ऍक्टिन कुठं असणार आहे? दुसरा घटक आहे त्या, तो भाग जिथे टच करतो तो जो भाग असेल त्याला म्हणायचं साईट ऑफ the actin. बघू बरं कुठं आहे ऍक्टिन, एकदम डोक्याला. आणि इथं कोणते आहे? ATP binding site. हे कोण कोणता आहे? L M M. हा कोणता आहे? क्रॉस आर्म, याला एच एम एम. आता जर तुम्ही हे स्ट्रक्चर बघला तर तुम्हाला क्लिअर होत आहे. ओके, जर तुम्ही म्हणला सर नाही आपल्याला ड्रॉ करूनच बघायचं, ठीक आहे करूयात आपण. ओके, चुकलं मुकलं तर या ठिकाणी माफ करावे. ओके, आता ही आमची टेल थोडी डेंजर आली. ओके चला, आता हा जो स्ट्रक्चर असणार आहे हा हा आणि हा वरचा भाग, हे दोन असतात ना डोक्यावर, ते असतात ऍक्टिव्ह साठी, सॉरी ऍक्टिन बाइंडिंग साईट. ऍक्टिनची स्पेलिंग बरोबर आहे ना? ऍक्टिन बाइंडिंग साईट. त्यानंतर आहे या ठिकाणचं हे दोन जे आहेत ना, याला आपण काय म्हणतो? A T P, A T P binding site. Okay, आता हे त्याचं डोकं आहे ना, हे कोणता रिजन आहे? हेड. याला मी H M M heavy meromyosin. त्यासोबतच आपण याला काय म्हणतो? क्रॉस आहे ना, क्रॉस आर्म, क्रॉस आर्म आहे. ठीक आहे, एवढा जो भाग. त्यानंतर हा जो भाग आहे त्याचा टेल्स आहे. समजलं? याला काय म्हणतो मी? लाईट मिरो मायोसिन. तर काय खूप अवघड आहे का मायोसिनचं स्ट्रक्चर? ओके, मी तुम्हाला दोन्ही स्ट्रक्चर काढून दाखवलं. एक स्ट्रक्चर कोणतं बघले आपण ऑलरेडी?
ऍक्टिनचं स्ट्रक्चर बघल्या. आता कोणतं स्ट्रक्चर आहे? मायोसिनचं. ऍक्टिनचं पण स्ट्रक्चर तुम्ही बनल्या सर काढून दाखवा तर त्याला बराच वेळ लागेल, कारण की आपल्याला ग्लोबुलर प्रोटीन काढावं लागतील, त्याच्यानंतर ट्रोपो हा त्या ठिकाणी आहे ट्रोपोमायोसिन काढावं लागेल, मग रेग्युलर इंटरव्हल म्हणजे तीन तीन युनिट ट्रोपोनिन द्यावं लागेल. म्हणजे काय अवघड आहे का? काहीच नाही, फक्त तुम्हाला ते समजलं पाहिजे. आता बघा स्ट्रक्चर म्हणजे समजलं ना. आता हे खूप महत्वाचं एक आहे, ATPase enzyme. ATPase enzyme A T P साठी हेल्प करणार आहे. ओके, एटीपेज एन्झाईम एटीपी चा वापर करण्यासाठी काय करणार आहे? हेल्प करणार आहे. ओके, एवढं स्ट्रक्चर समजलं का तुम्हाला? आता जर तुम्ही या हेडिंगला बघलोत ना स्ट्रक्चर ऑफ स्ट्रायटेड मसल, तर तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील. ओके, एकदा रिवाइज करूयात आपण. सार्कोलेमा काय असतो, सार्कोप्लाझम काय असतो, मेरोमायोसिन काय असते, H H M M M काय असते, एल एम एम काय असते, क्रॉस काय असते त्या ठिकाणी, ट्रोपोनिन काय असते, ट्रोपोमायोसिन काय असते, ठीक आहे. एटीपेज एन्झाईम साइट कोणती असते, एटीपी बाइंडिंग साइट कोणती असते किंवा ऍक्टिन बाइंडिंग साइट कोणती असते, हे सगळं स्ट्रक्चर आपण या व्हिडिओमध्ये बघलं.